पहलगामचे पर्यटक शहीद झाले या वार्तेनेच काळीज चिरल्या गेलं. बातमी केवळ ऐकूनच सर्वांगाचा थरकाप झाला, मन सुन्न झालं, रक्त खवळलं.
खरंच पहलगामने हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय की दहशतवादाने आंतरराष्ट्रीय स्तरावर अत्यंत भयंकर उग्र रूप धारण केलंय.
आत्तापर्यंत भारताने खूपच नरमाईची भूमिका घेतली, पण आता मात्र दिलवर के लिए दिलदार है हम, दुश्मन के लिए तलवार है हम हे दाखवून द्यायची वेळ आली आहे.
तलवार नाही, आता रॉकेट, मिसाईल किंवा डायरेक्ट अणुबॉम्बच.
खरंच आहे.
या दहशतवादाला मुळापासून उखडून टाकायचं असेल तर खरंच काय करावं ना? जगात विविध ठिकाणी दहशतवाद्यांचे इतके म्होरके मारल्या गेले तरी हे उपटसुंभ कुठून टपकतात देवच जाणे. हे ना त्या रक्तबीज राक्षसासारखेच आहेत. अशा वेळी या दहशतवादाशी लढायचं तरी कसं?
योग अभ्यास करून.
काहीही काय, दहशतवाद आणि योग अभ्यासाचा अर्थार्थी काही संबंध तरी आहे का? आणि त्यात तू सारखं आपलं बडबडत चाललायस, लाभ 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 लाभ. अरे काय हा स्वार्थीपणा, नुसतं लाभ लाभ लाभ.
Relax relax chill. मला सांग, लाभ लाभ म्हणताना तुला काय ऐकू येतंय?
काय लाभ लाभ, भला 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 भला.
हम्म, तेच तर रहस्य आहे. दुसऱ्यांचं भलं केल्याशिवाय कोणालाही काही लाभत नाही. आणि सातत्याने दुसऱ्याचं भलं करण्याची वृत्ती योगाभ्यासानेच अंगी बांधते. चले वाते चलम चित्तं निश्चले निश्चलम भवेत्.
हां काय?
हम्म, राग आल्यावर पाच दीर्घ श्वास घेतले की राग कुठल्या कुठे पळून जातो ना, तेच म्हणजे श्वासावर आपला मनोभाव अवलंबून असतो आणि मनोभावावर श्वास. म्हणूनच प्राणायाम, ध्यान अभ्यास यासाठी महत्त्वाचा आहे. आणि प्राणायाम, ध्यान हे व्यवस्थित जमावं, निश्चल स्तब्ध बसता यावं यासाठी आसन अभ्यास महत्त्वाचा आहे. तेव्हा आसन प्राणायामाचा अभ्यास केला की आपोआपच यमनियम पाळून माणूस खऱ्या अर्थाने माणूस बनतो. मित्रांनो, आपण खरोखरच जर मानवजातीवर प्रेम करत असू, आपल्या पुढच्या पिढ्या सुखात आनंदात जगाव्यात असं मनापासून वाटत असेल तर तर युद्ध हे काही उत्तर नाही दहशतवादावर.
माणसाला अंतर्बाह्य शुद्ध करणारं योगशास्त्र प्रत्येकाने अनुसरावं, योगाभ्यास करावा. मोठ्यांचं पाहून लहानही योगाभ्यास करतील आणि मानवतेवर प्रेम करायला शिकतील.
पण अनेक जण म्हणतात की आम्ही हिंदू नाही, आम्ही का बरं योगाभ्यास करायचा?
हा phone, T V, fan, A C कोणी बनवला? हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, जैन? केवळ आपल्या पंथाच्या लोकांनी तो बनवलाय का असं पाहून का तो आपण वापरतो?
त्या मशिनरीज हा सायन्सचा भाग आहे, म्हणून कोणी बनवलं हा प्रश्नच चुकीचा आहे.
Right, there you are. तसंच योग देखील एक शास्त्र आहे. शास्त्र म्हणजे विज्ञान, सायन्स. तुम्ही कोणत्याही जाती पंथाचे असा, योगशास्त्राभ्यासाने शरीर मन तंदुरुस्त राहून तुम्ही सहज आकाशाला गवसणी घालू शकता. मग ना तर तुम्हाला दहशत माजवायची किंवा आरक्षणाचा टेकू घ्यायची गरज भासते.
ना हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, तू ना ही सिख ना ही तू ईसाई बनेगा. ना हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, इंसान की औलाद है तू इंसान बनेगा.
मित्रांनो, योग शिकू आणि शिकवूया, वसुधैव कुटुंबकम समृद्ध करूया.